संत जनाबाईंच्या गोष्टी ऐकल्यानंतर आपल्याला हे कळतं की देव आणि भक्त यांचं नातं अगदी अतूट असतं आणि तशीच भक्ती देखील जनाबाईंनी पांडुरंगांची केली. जनाबाईंना आयुष्यात अनेक दुःख सहन करावे लागले. जनाबाईंना घरी कोंड्याच्या भाकऱ्या खायला दिल्या जायच्या. प्रत्यक्ष पांडुरंग आपले पंचपक्वानाचे ताट बाजूला सारत होते आणि संत जनाबाईंकडे धावून जात होते आणि त्यांच्या कोंड्याच्या भाकऱ्या ते देव स्वतः खात होते. जर माझी जनी कोंड्याच्या भाकऱ्या खाते तर मी कसं वेगळं खाणार, असं देव म्हणायचा. एवढी अफाट भक्ती संत जनाबाईंनी पांडुरंगांची केली होती. एके दिवशी संत जनाबाई कपडे धुण्यासाठी चंद्रभागा नदीवर गेल्या. विठ्ठलाचा शेला त्यांच्याकडे होता, ज्याच्यावर डाग होते. अगदी हलक्या हाताने तो शेला जनाबाईंनी धुतला आणि अबीरच्या सुवासात संपूर्ण चंद्रभागा नदी दरवळून गेली. संपूर्ण पंढरपुरात जनाबाईंचे कौतुक करण्यात आले. धन्यवाद.